ग्रामविकास, महसूल व वन विभागाने निर्गमित केलेल्या शासन निर्णय व जिल्हाधिकारी यांनी निर्गमित आदेशाचा आधार घेत भूमिहीन लाभार्थ्यांना गायरान जागा उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा परिषदेच्या जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा विभाग नव्याने अभ्यासपूर्ण प्रस्ताव पाठवला आहे.
प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुल बांधकामांना गायरान जमीन देण्यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांनी माळीवाडा येथील 33, पाथरे येथील 8, पाटेगाव येथील 39 आणि सिल्लोड तालुक्यातील पालोद, उंडणगाव, मोंढा, डोंगरगाव येथील 72 लाभार्थ्यांना गायरान जमीन प्रदान करण्यासाठी गटविकास अधिकारी व पंचायत समिती यांना आदेश दिले आहे. यानुसार 1258 भूमिहीन लाभार्थ्यांना घरकुल उभारण्यासाठी गायरान जागा उपलब्ध करून देऊ शकते. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत जिल्ह्यातील भूमिहीनांना घरकुलासाठी जागा मिळावी यासाठी जिल्हा प्रशासनाला सविस्तर प्रस्ताव सादर करण्यात येत आहे. या प्रस्तावासाठी ग्रामविकास, महसूल, वन तसेच जिल्हाधिकारी यांनी वेळोवेळी निर्मित केलेल्या शासन निर्णयाचा आधार घेतला जात आहे. त्यामुळे सदरील प्रस्तावांना मंजुरी मिळू शकणार आहे. त्यामुळे भूमिहीन लाभार्थ्यांना घरकुल बांधकाम करता येईल, असे प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे अशोक शिरसे यांनी कळविले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.